अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज एकोणीस डिसेंबर आणि आज मार्गशीर्ष महिन्यातली म्हणजे या वर्षाची शेवटची अमावस्या आहे. आज मार्गशीर्ष अमावस्या आहे आणि या वर्षातली शेवटची अमावस्या आहे. आज पहाटे पाच वाजता अमावस्या सुरू झाली आहे आणि उद्या शनिवारी म्हणजे वीस डिसेंबरला सकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी अमावस्या समाप्ती होणार आहे. तर या वर्षातली शेवटची अमावस्या असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, तर आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ, हळद किंवा गंगाजल ह्या वस्तू घेऊन आपल्याला आंघोळ करायची. तर हे सगळ्यांना माहितीच आहे, आपला व्हिडिओ लेट जरी आला तरी सगळ्यांनी केलीच असणार आहे अशी आंघोळ. आणि ज्यांची आंघोळ झाली नसेल त्यांनी खडे मीठ, हळद किंवा गंगाजल, गोमूत्र ह्या सगळ्या वस्तू ह्याच्यापैकी एक वस्तू का असेना घेऊन तुम्ही आंघोळ करायची आहे. आज थोडेसे उपाय सांगणार आहे मी, कारण वर्षातली शेवटची आहे अमावस्या आणि आपल्याला थोडेसे उपाय आपल्यासाठी पूर्ण वर्षभर उपयोगी पडणार आहेत. आपण जेव्हा अमावस्येला असे थोडे छोटे छोटे तोटके किंवा उपाय करतो ना, तर पूर्ण महिनाभर म्हणजे पुढच्या अमावस्येपर्यंत आपण आपल्या घरातलं सगळं वातावरण शांत, वातावरण शांत, नकारात्मकता दूर, सकारात्मकता येते घरात, असं सगळं ठेवू शकतो. म्हणून आपल्याला छोटे छोटे उपाय करायचे आहेत. आज वातावरणामध्ये आहे ना नकारात्मकतेचा प्रभाव जास्त असतो अमावस्या दिवशी. हा दिवस लक्ष्मी मातेचा जरी असेल तर लक्ष्मी माताचा वास आपल्या घरात तर असतोच, पण आपण जेव्हा काही पुण्य करतो, काही उपाय करतो, काही चांगले कार्य करतो, तेव्हा लक्ष्मी माता आपल्या घरात येते. लक्ष्मी माताचा आवडता दिवस आहे अमावस्या खरं तर, पण नकारात्मकता सुद्धा बाहेरून तेवढीच येत असते. जर आपण पितरांसाठी काही उपाय केले नाहीत तर ही नकारात्मकता आपल्यासोबतच राहते, कारण पित्र नाराज होतात आणि निघून जातात. आता आज सकाळी उठल्या उठल्या काय करायचं आपल्याला, आपलं सगळं घर स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं आहे आणि फरशी पुसताना आपण खडे मीठ किंवा हळद किंवा गोमूत्र असं टाकून आपल्याला, किंवा कापूर असं काही काही टाकून ना आपल्याला फरशी पुसून घ्यायची आहे. आंघोळीच्या पाण्यात मी तुम्हाला बोललेच की खडे मीठ किंवा गोमूत्र टाकायचं आहे. आणि स्वच्छ घर झाल्यानंतर उंबऱ्यावरती सुद्धा हळदीचं लेपन किंवा हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. गॅलरीत पण थोडंसं हळदीचं पाणी शिंपडा, म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराजवळ. ओके, तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सकाळपासून करायच्यात. सकाळीच आपल्या घरात एखादा मंत्र चालू ठेवायचा आहे. ओम नमः शिवाय मंत्र चालू ठेवा किंवा महालक्ष्मीचा मंत्र चालू ठेवा, महालक्ष्मी स्तोत्र चालू ठेवा, काहीतरी एक, किंवा भगवान श्री हरिविष्णूंचा मंत्र चालू ठेवा, ओम गण गणपती नमः किंवा गणपती बाप्पाचा कुठलाही मंत्र चालू ठेवा. कारण आजच्या दिवशी ना घरात मंत्र स्तोत्र चालू ठेवणं खूप लाभदायक असतं, आपल्यासाठीच ते लाभदायक असतं. आज दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. म्हणजे आपले पित्र तृप्त होऊन पितृदोष संपणारे, अडचणी दूर होणार आहेत, नजरबाधा दूर होणार आणि इडापिडा इडापिडा टळणार आहे. तर आपल्या पित्रासाठी आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करायचा आहे. बारा ते साडेबाराच्या दरम्यान आपल्याला अळणी भात बनवायचा, म्हणजे त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे आणि तो भात दक्षिणेकडे तोंड करून त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. पितरांचं नाव घ्यायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. असं म्हणतात की पितर आपली दरवाजाच्या बाहेर वाट बघत असतात, म्हणजे ते उपाशी असतात, त्यांना भूक लागलेली असते आणि ते आपले आपली वाट बघत असतात की हे आपल्याला कधी नैवेद्य दाखवतात, हे आपले स्मरण करतात की नाही ह्याची वाट बघत असतात. आपण जर आजचा हा नैवेद्य नाही दाखवला किंवा त्यांना स्मरण नाही केलं तर त्या ते ना आपल्याला म्हणजे शाप देऊन जातात, म्हणजे दुवा देण्याच्या ऐवजी शाप देऊन परत जातात. कारण त्यांना आपण नैवेद्य दाखवला नाही किंवा आपण त्यांना काही अर्पण केलं नाही किंवा त्यांना आपण काही क्षमा नाही मागितली किंवा आपण त्यांना स्मरण नाही केलं तर ते ना नाराज होऊन निघून जातात. पण आपल्याला काय करायचं, म्हणून हा जो आळणी भात आहे ना त्याचा नैवेद्य दाखवताना आपल्याला त्यांची पहिली क्षमा मागायची आहे आणि प्रार्थना करायची की आपल्याला हा आपला हा नैवेद्य स्वीकार करा आणि आपल्या घरातील सर्वांना भरभरून आशीर्वाद द्या, कुणालाही पितृदोष लागणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची. कशी, तर पितृदेवांना तृप्त करून. तर आज आपल्याला अकरा वेळा तिथे जेव्हा आपण नैवेद्य दाखवणार ना तेव्हा अकरा वेळा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र न चुकता म्हणायचा आहे. आता बारा ते साडेबारापर्यंत जर नाही ना जमला तर दिवसभरात कधी पण करा, पण मुख्य वेळ आहे ना बारा ते साडेबाराचीच होती, तर हे तुम्हाला करायचं आहे. हे हा एक उपाय झाला. अजून तुम्हाला सांगते. आता हे झाल्यानंतर दिवसभरात आपल्याला काही अपशब्द किंवा घरात कटकटी वाद वादविवाद करायचे नाही आहेत. कारण बघा आता घर म्हटल्यानंतर तेवढं थोडंफार चालतं की सगळेजण एकत्र राहतात, प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे असतात, एकमेकांचे स्वभाव पटत नाहीत. हे तुझं माझं थोडं होतं, पण मोस्टली हे रोजच टाळायचे, पण आजच्या दिवशी तर टाळायचंच आहे. आता आज सकाळी आपल्याला वरतून म्हणजे घरातून वरतून असं सिलिंगला वगैरे भिंतीला काही कुठे जाळं जळमाट असेल तर ते काढून टाकायचं आहे. कारण अमावस्येला आपण बघा एरवी आपण हे करू शकत नाही की गुरुवारी वगैरे, पण अमावस्या दिवशी आपल्याला करायचंच आहे. मंत्रस्तोत्र चालू करायचं आहे, घरात धूप दीप लावायचा आहे, मांसाहार अजिबात करायचा नाही आहे, वादविवाद भांडण करायचं नाही आहे. संध्याकाळी पितरांसाठी दिवा लावायचा आहे. सगळ्यांना माहिती आहे चौमुखी दिवा लावला तर एकदम उत्तम, पण चौमुखी नाही लागला तर निदान मातीचा का असेना दिवा बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून लावा. ओम पितृभ्यो नमः किंवा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे दिवा लावताना. पिंपळाच्या झाडाजवळ म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली जर जमला तर नक्की दिवा लावा. ॲक्च्युली लावायचाच असतो पण प्रत्येकाला जमेलच असं नाही. कधी पिंपळाचं झाड जवळ नसतं किंवा कधी जॉब निमित्त आपण लेट येतो तर सहा नंतर नाही लावायचं. हा पिंपळाच्या झाडाखालचा दिवा आहे ना सहा रात्री म्हणजे इव्हिनिंगला संध्याकाळी सहाच्या अगोदर लावायचा आहे. सहा नंतरची एक वेगळी कहाणी चालू होती त्या पिंपळाच्या झाडाची, त्यामुळे सहाच्या अगोदर लावायचं, कारण पिंपळाच्या झाडावरती त्रिदेव राहतात, तर त्यांना पण आपल्याला खुश करायचं असतं आणि पित्रांना सुद्धा आपल्याला खुश करायचं असतं. म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा आवर्जून लावायचा आहे. जमला तर नक्की लावा, नाहीतर दक्षिण दिशेकडे तोंड करून नक्की लावा.
मुख्य दरवाजावर हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. हळद हे मांगल्याचं प्रतीक आहे, म्हणून आपल्याला मुख्य दरवाजावरती हळदीचं स्वस्तिक काढायचं. असं म्हणतात की आजच्या दिवशी आहे ना देव देवघरात परत आपल्या तिजोरीत सुद्धा हळदीचं स्वस्तिक काढायचं असतं. म्हणजे हळद ना नकारात्मकता दूर करते आणि आपल्या लक्ष्मी माताला आपल्याकडे खेचून आणते. म्हणजे लक्ष्मी माता आपल्या घरात वास करते. जसं मी तुम्हाला सांगितलं, लक्ष्मी माताला खडे मीठ खूप आवडतं, लवंग खूप आवडते, परत वेलची आवडते आणि दालचिनी आवडते. तर ह्याचे पण उपाय आपल्याला संध्याकाळी करायचे आहेत. आपल्याला संध्याकाळी लवंग, वेलची हे आपल्याला कापुरासोबत जाळायचं आहे संध्याकाळी आणि तो धूर सगळ्या घरात पसरवायचा आहे, सगळ्या घरात फिरवायचा आहे. आपल्या मुलांवरून सुद्धा आज खडे मिठाचं म्हणजे उतरून टाकायचं, त्यांच्यावरून नजर काढायची आहे. आणि खूपच त्रास देत असतील तर मग म्हणजे अजिबातच तुमच्या कंट्रोलमध्ये नसतील, खूप असे भांडखोर असतील किंवा काहीच ऐकत नसतील किंवा हट्टी असतील तर मात्र त्यांच्यासाठी पण वेगळा आणि भात बनवून त्यांच्यावरून उतरवून तो ना अशा ठिकाणी टाकायचा की कुणी ओलांडला नाही पाहिजे. म्हणजे आपले दोष दुसऱ्यांना लागले नाही पाहिजेत, कारण मग त्याचं पाप आपल्यालाच लागेल. तो अशा ठिकाणी एका कोपऱ्यात ठेवायचा की ज्याच्यावरती कुठल्याही मनुष्य प्राण्याने तो ओलांडला नाही पाहिजे. पण कुत्रा, मांजर, पक्षी यांनी खाल्ला तरी चालेल, पण कुठल्या मनुष्य प्राण्याने हा ओलांडला नाही पाहिजे. त्याच्यावरती तुम्हाला काय टाकायचे, काळे तीळ टाकायचे आहेत. आणि तो भात म्हणजे जेव्हा तुम्ही सात वेळा उतरवाल ना, दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं, त्यांना सात वेळा उतरवायचा आणि तो एका दूर घराच्या बाहेर दूर एका कोपऱ्यामध्ये अशा ठिकाणी की जिथे मनुष्य प्राणी जात नाहीत अशा ठिकाणी आपल्याला तो भात ठेवून द्यायचा आहे. आपल्या घरातील मुलांना कुठली नजर लागली असेल, कुठे पितृदोष लागला असेल तर तो निघून जातो. आज आपल्याला घरात ना एका वाटीमध्ये सुद्धा मा मीठ म्हणजे भरून, खडे मीठ भरून एका कोपऱ्यात ठेवायचं आहे, कारण आपल्याला तो मीठसुद्धा आपल्याला लक्ष्मी मातेला खेचून आणतं, म्हणजे तिला असं खेचून आणतं. संध्याकाळी कापराचा उपाय करायला विसरू नका आणि ओम नमः शिवायचा जप संध्याकाळी घरात म्हणा, व्हिडिओ लावा, यूट्यूब लावा किंवा तुम्ही म्हणा ओम नमः शिवाय तर काय कठीण नाही आहे म्हणायला, आपण म्हणूच शकतो. तर हा हे जे छोटे छोटे उपाय आहेत ना अमावस्या दिवशी केले ना तर महिनाभर म्हणजे पुढच्या अमावस्या येईपर्यंत आपल्याला खूप आपल्याला असं म्हणजे त्याची प्रचिती येते, आपल्याला प्रभाव जाणवतो आणि आपल्याला स्वतःला सुद्धा जाणवतं की काहीतरी होतं जे ह्या महिन्यात हळूहळू कमी होत राहिले. मग छोटे छोटे उपाय, वेळ नसेल ना तरी पण थोडा का असेना ह्यातला एखादा तरी उपाय तुम्ही करूच शकता. दही भाताचा नैवेद्य तुम्ही जेव्हा बाहेर दाखवणार आहे ना, जर जमलं तर टेरेसवरती पण तुम्ही ठेवू शकता, तिथे पण कावळे येऊन खाऊ शक खातात, टेरेसवरती पण ठेवू शकता किंवा तुम्ही टेरेसवरती चारी बाजूला शिंपडूसुद्धा शकता तो दही भात. तुम्हाला जसं जसं जमेल तसं करा, पण दही भाताचा नैवेद्य आज नक्की दाखवा.
जर जॉबला वगैरे जात असाल ना तर मग दही भात जर नाहीच करता आला हा उपाय तर काहीतरी वस्तू दान करा. म्हणजे आता बघा थंडी चालू झाली, मग उबदार वस्तू दान करा, उबदार कपडे वगैरे असं किंवा शॉल असं दान करा. काळे तिळाच दान करायचे असतात, गूळ दान करू शकतो आपण. आणि हे दान आहे ना गरजूंना करायचं आहे बरं का, ज्यांच्याकडे सगळं आहे त्यांना काही नाही, ज्यांना गरज आहे ना त्यांना करायचं आहे. त्या आपण दान जर केलं ना तरी पित्र खुश होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. मग देवाला कंटिन्यू आपल्याला घरात पण स्तोत्र चालू करायचं आहे, देवाचा मंत्र मनातल्या मनात चालू करायचा आहे. बाहेर ऑफिसला असेल ना तरी पण मंत्र म्हणायचं आहे, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मध्ये मध्ये का असेल ना पण थोडा मंत्र म्हणा. अमावस्येचा काही वाईट प्रभाव असेल तर तो दूर होऊन आपल्यावरती चांगला प्रभाव मिळतो. देवाची आपल्या अंगावरती म्हणजे रा मर्जी राहते. जर बाहेर जाणार असाल तर सकाळी ऑफिसला जायच्या अगोदर आपल्या गॅलरीमध्ये थोडं पक्ष्यांसाठी धान्य ठेवा, तांदूळ किंवा गहू, ते येऊन खाऊन जातील ना, त्याचे पण आपल्याला खूप आशीर्वाद मिळतात. कारण पित्र कोणत्या रूपाने आपल्या घरी प्रवेश करतील ना हे आपल्याला माहिती नाही आहे. तर आज हे छोटे छोटे उपाय सांगितलेले यातला एक जरी उपाय केला ना तरी आपल्यासाठी खूप लाभदायक आहे, आपल्या मुलांसाठी लाभदायक आहे, आपल्या पुढच्या पिढीसाठी पितृदोष लागू नये म्हणून छोटे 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 उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा अशीच नवीन आणि माहितीपूर्ण माहिती घेऊन येते. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. Bye bye.